शहरातील जे कुत्र्याचं निर्बीजीकरण, लसीकरण केलं जातं आहे त्या संस्थेमार्फत, तर त्याचा वेग वाढवण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. महापालिकेच्या माध्यमातून जे कुत्र्यावरती निर्बीजीकरण आणि लसीकरण करण्यासाठी पिंपळगाव माळवी येथील जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते वृद्धिंगत करण्याचा महापालिकेने निर्णय घेतलेला आहे. शहरामध्ये सध्या एक गाडीद्वारे कुत्र्यांचं पकडले जातात आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्यासाठी त्या केंद्रावरती घेऊन आणण्यात येते. हे गाडींची संख्या आपण 4 झोनसाठी 4 करत आहोत. एक स्पेअर गाडी देखील आपण त्यासाठी नव्याने उपलब्ध करण्यात आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शहरामध्ये काही ठिकाणी फीडर पॉईंट कुत्र्यांसाठी, भटक्या कुत्र्यांसाठी करावेत असे देखील एक निर्णय देण्यात आलेला आहे. सर्व जे NGO आहेत, प्राणीप्रेमी आहेत, त्यांना हा सर्वे करून शहरामध्ये कुठे करता येतील या संदर्भामध्ये त्यांना थोडं सर्वे करण्याचे आदेश केलेले आहेत. दर एक महिन्यातून ही समन्वयाची बैठक सर्व प्राणीप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून घेतली जाईल आणि या शहरामध्ये कुत्र्यापासून जो होणारा उपद्रव नियंत्रणात आणण्यासाठी निश्चितपणे महापालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. महापालिकेचे जे सर्व सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत, आरोग्य निरीक्षक आहेत, त्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत की जे नागरिक चुकीच्या पद्धतीनं या कुत्र्यांना खाऊ घालतात किंवा मीठ वगैरे जे खाऊ घालतात त्यांचा सर्वे करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. नाही, प्राधान्य म्हणजे तर कसं आहे की एक तर मनुष्य हा प्राणी हा महत्त्वाचा आहे, त्यानंतर त्याचबरोबर सहजीवनामध्ये जे ह्या इकोसिस्टीममध्ये प्राणी देखील महत्त्वाचा आहे. दोघांनाही बरोबरीने घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न आहे.
गेल्या काही दिवसापासून शहरात कुत्र्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि नागरिकांमध्ये कुत्र्याविषयी दहशत बसलेली आहे. महानगरपालिकेकडं आज आयुक्त साहेबांनी एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या ठिकाणी प्राणीप्रेमी, लोकप्रतिनिधी यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावरती बरीचशी चर्चा आज महानगरपालिकेमध्ये झाली. या ठिकाणी ज्या कमी कर्मचारी ते आणि कर्मचारी आणि गाड्या या वाढवण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. आयुक्त साहेबांनी देखील या ठिकाणी आश्वासन दिलं का लवकरात लवकर आम्ही त्या कुत्र्यांचं बंदोबस्त या ठिकाणी करतोय. सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे की त्या आदेशामध्ये आहे की ते कुत्रे सेंटरमध्ये ठेवायचे आणि पुन्हा निर्बीजीकरण केल्यानंतर 15 दिवसात त्या ठिकाणी सोडवायचे. पण आमची या ठिकाणी आयुक्त साहेबांना शहराच्या वतीनं, सर्व नगरसेवकांच्या वतीनं मागणी की त्या ठिकाणी लवकरात लवकर आपण या कुत्र्यांचा विषय मार्गी लावा आणि जे कुत्रे एकत्र येऊन नागरिकांवरती हल्ला करतायत बऱ्याच ठिकाणी अनेक नागरिकांनाच त्या ठिकाणी चावा घेतला आहे, ती देखील विषय आम्ही त्यांना मांडला आहे आणि प्रशासनाला विनंती केली की काही ना काही जर एखाद्या नागरिकाला जर कुत्रा चावला तर त्या ठिकाणी महानगरपालिकेकडून त्यांच्या आरोग्यासाठी त्या ठिकाणी काही ना काही हॉस्पिटलचा वैद्यकीय खर्च महानगरपालिकेने उचलावा अशी एक विनंती देखील केलेली आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
इथं माणसांना सोयीसुविधा देण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाही आणि कोर्ट आदेश देतात ते निधीची देखील तरतूद देखील शासनाला करायचे कोर्टाने आदेश दिले पाहिजे होते. दुसरी गोष्ट, त्यांनी कोर्ट प्राण्यांसाठी फिडिंग सेंटर करायला सांगितले, परंतु त्या फिडिंग सेंटरमध्ये काय खाऊ घातलं पाहिजे याच्या देखील या आदेशामध्ये स्पष्टता नाही आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने अर्धवट आदेश दिलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण काही गोष्टींचा बोध होत नाही. त्याच्या अजून एक दुसरी अडचण अशी आहे की माणसांनी राहायचं का नाही या शहरामध्ये अशी परिस्थिती तयार झाली आहे. माझ्या प्रभागामध्ये असतील, नगर शहरात आपण पाहतो अनेक कुत्र्यांचे हल्ले होते. जर एखाद्या व्यक्ती म्हणजे कुत्र्यांसाठी व्यवस्थेची रक्कम कोर्टाने ठरवून दिली, परंतु एखाद्या व्यक्तीवर जर का कुत्र्यांनी हल्ला केला तर त्याच्यासाठी काय मोबदला दिला पाहिजे, काय मदत केली पाहिजे याची देखील कुठेही आदेशामध्ये स्पष्टता नाही. मी महानगरपालिकेला आता मागणी केली की जे व्यक्ती कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये जखमी होतील त्यांना तात्काळ शासकीय मदत दिली पाहिजे. त्याचबरोबर एखाद्याची मयत झाली त्याच्यासाठी देखील एक सेपरेट निधीची तरतूद केली पाहिजे. अजून जे हॉटेलचं वेस्टेज असेल त्याच्या ठिकाणी चिकनचे जे आपले स्लॉटर हाऊस आहे याचे कुठेही महानगरपालिकेकडून कसं कलेक्शन केलं जात नाही. हे सगळं रस्त्यावर फेकलं जातं, कुठं कचरा डेपोवर टाकलं जातं, ते खाऊन देखील कुत्रे हिंस्र बांधतात. तर त्याची देखील महानगरपालिकेने जबाबदारी निश्चित करावी. सार्वजनिक ठिकाणी श्वानप्रेमींना फिडिंग घालण्यावर बंदी करण्यात आलेली आहे. जर असे कुणी श्वानप्रेमी जर सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालताना आढळले तर महानगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल केले पाहिजे.
सध्या आपण बघतोय नगर शहरामध्ये जे मोकाट कुत्रे यांचा सुळसुळाट खूप वाढलेला आहे. त्यामुळं शाळेत जाणारे जे विद्यार्थी आहेत, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक आहेत जे सकाळी फिरण्यासाठी येतात किंवा संध्याकाळी फिरण्यासाठी येतात, दिवसभर ते कुत्रे हल्ले करतात. आता मागच्या महिन्यामध्येच माझ्या मुलावरती 2-3 कुत्र्यांनी हल्ला केला, त्यामुळे त्याला चावा घेतला, त्याला शाळा त्याची बऱ्याच दिवस शाळेत जाता आला नाही, ते सिव्हिलमध्ये जाऊन त्याला ट्रीटमेंट घ्यावी लागली. तर त्यामुळे या कुत्र्यांचा बंदोबस्त होणं खूप गरजेचं आहे, हीच आमची सर्वांची मागणी आहे. त्यामुळे नगर शहरामधील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे खूप त्रास होतोय सध्या सर्वसामान्य नागरिकांना. तुम्ही बघू शकता आता सुद्धा या परिसरामध्ये भरपूर असे भटके कुत्रे फिरत आहेत इथे.